नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. त्यामध्ये आता सायदा हा रमाने घेतलेल्या साडीची आता तारीफ करत असतो. साडी खूप छान आहे आणि या साडीमध्ये लग्नामध्ये तुम्ही ना खूप सुंदर दिसताल असे म्हणत आता सायदाचे ते बोलणे ऐकून रमा देखील खूप खुश झालेली असते. आणि त्याच वेळेस नील आता खिडकीतून ते दोघांनाही बघत असतो आणि तेवढ्यात आता त्यांचे ते बोलणे ऐकून नील विचार करतो की या दोघांचं जर लग्न झालं ना तर माझी नक्कीच गोची होईल. आता दोघांकडेही बघत असतो. रमाकडे बघत आता नील विचार करतो की पण ही रमा लग्नाला तयार झालीच कशी? इकडे आता रमा ही सायदाला सांगत असते की तुम्ही जो निर्णय घेतला ना तो निर्णय बरोबरच असेल, कारण तसंही मला पाठीमागचं काहीच आठवत नाही आहे. आणि ते ऐकून आता नीलला मोठा शॉक बसतो. रमाला पाठीमागचं काहीच आठवत नाही आहे आणि त्यामुळे आता रमा लग्नाला ना तयार झाली हे आता नीलच्या डोळ्यासमोर येते. रमा म्हणते की आता या जगात माझं कुणी आहे की नाही हे देखील मला माहिती नाही आणि मी आता कोणता निर्णय घेणार, तेव्हा आता मी काय निर्णय घ्यावा हे सुद्धा मला काहीच माहिती नाही. म्हणून मला असं वाटतं की आता तुम्ही जे करताल ते बरोबरच असेल. आणि ते बोलणे ऐकताच आता नील विचार करतो की वा उपरवाले क्या बात है. आणि उद्या जर हिला जर काहीच आठवत नाही आहे आणि हिला जर मी घेऊन गेलो आणि हिला सांगितलं की तूच माझी माही आहे आणि तेव्हा मग हिचा सहजच विश्वास बसेल असे म्हणत आता नील खूप खुश झालेला असतो. नील म्हणतो की मी जे म्हणेल ना त्यावरती हिला विश्वास ठेवावाच लागेल आणि त्यासाठी मला हिच्यावरती कुठलीही जबरदस्तीसुद्धा करण्याची गरजच पडणार नाही असा नील विचार करून आता खुश झालेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे नैना आता ही माहीला समजावत असते की तू अक्षयसाठी सिगरेट सोडू नको, सिगरेट हे तब्येतीला चांगलं नसतं, अपायकारक असतं, म्हणून तू सिगरेट सोड. तेवढ्यात आता लगेच राग येऊन आता माही म्हणते की नैना तुमच्यासारख्या मुलींना हे असंच वागतायत, मी तुला काय सांगते ना तुला कळतच नाही. आणि आता माही म्हणते की तुझ्यासारख्या मुलीला ना काही समजतच नाही. अगं मी जर माही बनून जर इथे राहिले तर अक्षय मला कधीच रमा समजणार नाही आणि त्यासाठी मला रमा बनावं लागेल ना नैना, कळतंय का तुला? ते ऐकताच आता नैना म्हणते की माही अगं तू किती बदललीस. आणि नैना म्हणते की तू तर अक्षयच्या प्रेमातच पडलीस. रमा म्हणजे माही आता नैनाकडे बघू लागते. नैना म्हणते की पडली नाही, फक्त पडली नाही तर तू त्याच्या प्रेमात अखंड बुडालीस माही. इकडे आता अक्षय त्याच्या बेडरूममध्ये आता स्टडी करत असतो, तर तेवढ्यात पाठीमागून आता रमा फ्रेंचीची कॉफी घेऊन अक्षयसाठी येते आणि अक्षय समोर धरत म्हणते की तुमच्यासाठी तुमची फ्रेंचीची कॉफी. पटकन अक्षय कॉफी घेत कॉफीचा एक घोट पिऊन म्हणतो की मस्त झाली बरं का. तर तेवढ्यात हसतच आता माई म्हणते की पहिल्यांदा मी माझ्या हाताने बनवली. अक्षय म्हणतो की असं का बोलतेस, तर आता माही म्हणते की म्हणजे मी माझ्या हाताने बनवली. तर आता लगेचच अक्षय रमा म्हणजे माहीच्या हाताकडे बघतो आणि माहीचा हात आपल्या हातात घेत म्हणतो की अच्छा, याच्यासाठी बोलतेस का तू? आणि प्रेमाने माहीच्या हाताचा अक्षय आता किस घेतो. पण आता पटकन माही ही हात पाठीमागे घेते तेव्हा अक्षय पुन्हा आता माहीकडे संशयाच्या नजरेने बघतो. त्यानंतर आता अक्षय विचार करत आता माहीला म्हणतो की रमा, माझं काही चुकतंय का? जेव्हा जेव्हा मी तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा तू माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतेस. माही म्हणते की तसं काहीच नाही आहे आणि तुम्ही जो विचार करताय ना तो सुद्धा मला कळतोय, म्हणजे मी सुद्धा थोडी बदलली आहे असं मला सुद्धा वाटतंय, असे आता माही ही अक्षयला बोलते. आणि ॲक्सिडेंटनंतर माझ्यामध्ये बदल झाला आहे, तो बदल मला जाणवायला लागला आहे आणि त्या बदलामुळेच तुम्ही अगोदर माझ्यापासून लांब होण्यासाठी मिस होण्यापेक्षा मीच तुमच्यापासून अगोदर लांब जाते, हा माझ्यामध्ये बदल झाला आहे. ते ऐकताच आता अक्षय हा खाली मान घालतो. इकडे आता सायदा हा त्याच्या आईकडे आलेला असतो. विचार करत आता सायदा म्हणतो की माई, मी तुला सांगतो ना, त्या मुलीला सत्य सांगण्याची आता ही वेळ आलेली आहे. आणि ते ऐकून आता लगेचच आता सायदाची आई म्हणते की काय बोलतोयस रे तू? आणि तेवढ्यात आता सायदाची आई म्हणते की हे बघ पोट्टे, आपण जे करतोय ना ते तिच्या भल्यासाठीच करतोय, तुला तिला सांगायची काहीच गरज नाही आहे, तू जरा ऐकून तर घे. सायदा म्हणतो की माय, मला कळतच नाही आहे, पण मला असं वाटतं की हे सगळं सांगायला पाहिजे आणि मी सांगणार आहे, मला माफ कर. तर आता सायदाची आई म्हणते नाही नाही, तुला ना मी सांगूच देणार नाही आहे. सायदा म्हणतो की आपण जर त्यांना सांगितलं तर काय होईल माहिती आहे का तुला, ते आपल्याला सोडून कुठे जाणार नाही, कारण त्यांना मी कोण आहे, मी कुठे आहे हे काहीच माहिती नाही आहे, असे सायदा आता त्याच्या आईला सांगत असतो. सायदा म्हणतो की त्यांना पहिलं काहीच आठवत नाही आणि केवळ या घरात असल्यामुळे त्या लग्नाला तयार झाल्या आणि त्या या घरात राहतात आणि त्यांना पाठीमागे काही आठवत नाही म्हणूनच त्या लग्नाला तयार झाल्या. पण मला हे असलं नकोही, त्यांना सगळं माहीत असून देखील त्या माझ्यासोबत लग्नाला तयार झाल्या तर कदाचित मी त्यांच्यासोबत लग्न करेन आणि म्हणून मला ते सगळं सांगावं लागणार असल्याचे सायदा त्याच्या आईला बोलत असतो. आणि तेवढ्यात आताच्या गळ्याला हात लावत सायदाची आई म्हणते की हे बघ पोट्ट्या, मी तुला तिला काही सांगू देणार नाहीये, तुला पाहिजे तर माझी शपथ आहे. तेव्हा आता सायदा म्हणतो की माय, तू मला अशी शपथ घालू नकोस. सायदा म्हणतो की माई, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळे त्या माझ्यासोबत लग्नाला तयार झाल्या, तेव्हा आता मी त्यांचा विश्वासघात कधीच करणार नाही. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की विचार करना, पुढे जाऊन जर त्यांना सगळं आठवलं तर माझ्यावरचा सगळा विश्वास एका क्षणात त्यांचा उडून जाईल. सायदाची आईसुद्धा आता विचार करू लागते आणि मग तेव्हासुद्धा झालेलं लग्न मोडायला फार वेळ लागणार नाही माई, तेव्हा आत्ताच वेळ आहे, मी हे सगळं त्यांना सांगायलाच हवं असे सायदा आता त्याच्या माईला समजावत असतो. आणि आता सायदा विचार करतो की काही जरी झालं तरी मी त्यांना हे सगळं सत्य सांगणार म्हणजे सांगणार. पण त्याच वेळेस आता दुसऱ्या खोलीतून खिडकीतून आता सायदा आणि त्याच्या आईचे ते सगळे बोलणे आता रमाने ऐकलेले असते आणि रमाच्या डोळ्यात पाणी येत ते सगळे बोलणे ऐकून रमा विचार करते की म्हणजे यांना माझा भूतकाळ माहीत होता तरीसुद्धा यांनी माझ्यापासून माझा भूतकाळ लपून ठेवला तर. आणि तेवढ्यात आता रमा त्यांच्याकडे येत म्हणते की म्हणजे तुम्ही माझ्यासोबत खोटं बोलला तर. रमाचा आवाज ऐकून सायदा आणि त्याची आई आता रमाकडे बघतात तर पटकन सायदा हा रमासमोर येतो. तर आता इकडे रमा म्हणते की तुम्हाला सगळं माझ्याविषयी माझा भूतकाळ माहीत होता असे असताना देखील तुम्ही तो माझ्यापासून लपून ठेवला, बरोबर ना? आणि तेवढ्यात आता रमा म्हणते की मी तुम्हाला किती दिवसापासून सांगत होते मला माझा भूतकाळ सांगा, माझ्याबद्दल तुम्हाला काही जरी माहीत असेल तरी तो सांगा, पण तरीसुद्धा तुम्ही माझ्यापासून तो लपून ठेवला. तेवढेच आता हात जोडून सायदा म्हणतो की मोठी चूक झाली मॅडम, त्यासाठी माफ करा. सायदा म्हणतो की आता कुठे मी तुम्हाला सत्य सांगायला येणारच होतो मॅडम. तर ओरडतच आता रमा म्हणते की मग इतके दिवस हे सत्य सांगायला तुम्ही का नाही आलात आणि हे सगळं काय चाललंय आणि ही सगळी लग्नाची तयारी का चालवली? तुम्हाला हे सगळं माहीत असताना देखील तुम्ही माझ्यासोबत का लग्न करताय असे म्हणत ती केलेली लग्नाची सगळी तयारी म्हणजे त्या घेतलेल्या सगळ्या साड्या आता कॉटवरून रमा ही फेकून देते. आणि त्यानंतर आता सायदा हात जोडतच म्हणतो की मॅडम तुम्हाला सत्य ऐकायचं ना, आज मी तुम्हाला सगळं सत्य सांगतो, पण मला हे सुद्धा माहिती नाही तुम्ही कोण आहात आणि कुठून आल्यात त्या, आणि तुमचं नाव श्रद्धा आहे की दुसरं काय आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही, पण माई तुमच्यासोबत सुद्धा त्या खोटं बोलल्या. तर आता रमाला खूप कठीण जात असतं आणि रमा ते सगळं ऐकून रमाला खूप वाईट वाटून त्रास होत असतो. आणि त्याच वेळेस आता सायदा हा रमाला सांगू लागतो की तुमचा अपघात झाला होता पाचगणीच्या त्या तिकडे आणि तिथे तुम्ही एकटेच जंगलात पडला होता आणि त्याच वेळेस तुम्ही मला मिळालात. सायदा म्हणतो की त्यावेळेस तुम्हाला वाचवायला आणि मदत करायला कोणीच नव्हतं आणि मग मी तुम्हाला तिथून वाचवलं आणि सरळ इकडे घेऊन आलो. सायदा म्हणतो की मग नंतर मी तुमच्यावरती उपचार केले आणि देवाच्या कृपेने तुम्ही आता बरंही होऊ लागलात. पाठीमागचं तुम्हाला काही आठवत नसल्यामुळे याच गोष्टीचा फायदा मात्र माझ्या माईने घेतला असे सायदा आता रमाला सांगतो. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की आपल्या दोघांना लग्न करण्यासाठी माईनेच हे सगळं खोटं सांगितलं आणि आपल्या दोघांचं लग्न ठरलं होतं आणि त्यानंतर मग तुझे सगळे घरचे त्या ॲक्सिडेंटमध्ये वारले असं सांगून माईने खोटं सांगितलं आणि आपल्या दोघांचं लग्न ठरवलं असे आता सायदा हा या रमाला सांगतो. आणि त्याच वेळेस रमाच्या डोळ्यातून आता पाणी येऊ लागते.
आणि त्यावेळेस मी सुद्धा माईच्या होकाराला होकार देत गेलो आणि मला हे सगळं तुम्हाला सांगायचं होतं, मला हे सहन होत नव्हतं आणि मी ते हे तुम्हाला सांगणारच होतो असे सायदा आता रमाला सांगतो. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की मी हे सगळं खोटं बोललो, पण आता तुम्हाला मी सगळं सांगितलं तेव्हा तुमचा निर्णय आता तुम्ही घ्या, तुम्हाला हे लग्न करायचं की नाही करायचं हे आता तुम्ही ठरवा असे सायदा आता रमाला सांगतो. आणि आता प्रेमाने लगेचच रमा ती लग्नाची तिला आवडलेली साडी आपल्या हातात घेते आणि ती साडी आता त्या साडीकडे बघत रमा ही रडू लागते. तर आता सायदाला सुद्धा वाईट वाटत असतं आणि हे आपल्या आयुष्यात काय होऊन बसलं याचा आता रमा विचार करू लागते. इकडे आता अक्षय हा हॉलमध्ये मोबाईलमध्ये बघत असतो, तर तेवढ्यात माही ही दरवाजा उघडून बाहेर येते आणि इकडे अक्षय जवळ येत माही आता पुन्हा पाठीमागे जाऊ लागते. तर तेवढ्यात अक्षयचे लक्ष माहीकडे जाते आणि आता अक्षय म्हणतो की का गं रमा, झोप नाही येत का? तर आता माही म्हणते की तुम्हाला सुद्धा झोप लागत नाही वाटतं. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की अगं तू फ्रेंचीची कॉफी पाजल्यानंतर कशी झोप येईल? आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो म्हणजे तुला देखील झोप येत नाही का? तर माही म्हणते की नाही ना. तर आता लगेच अक्षय म्हणतो की मग आपल्या दोघांनाही झोप येत नाही तर आपण दोघं गप्पा मारत बसायचं का असे म्हणत पटकन माही अक्षयसमोर बसते. तर अक्षयसुद्धा आता गप्पा मारायला तयार होऊन आता माहीसमोर बसतो. त्यानंतर विचार करत अक्षय म्हणतो की रमा मला सांग ना, तुला सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीचा आणि कोणत्या माणसाचा राग येतो? विचार करत आता माई म्हणते हो येतो ना मला राग, मला अशा लोकांचा राग येतो जी लोक स्वतःच्या मनानेच मुलींचा आणि तिच्या मनाचा विचारही न करता त्यांच्या मनाचे विचार तिच्यावरती लादतात, त्यांच्यावरती लादतात, त्यांचा राग येतो मला. आणि दुसऱ्याविषयी त्यांच्या मनाचा विचार न घेता ते लोक त्यांच्याच मनाने सगळं काही दुसऱ्याविषयी ठरवून टाकतात, याचा मला राग येतो असे रमा आता अक्षयला सांगत असते. आणि त्यानंतर आता अक्षय हा माहीचे बोलणे ऐकत असतो आणि अक्षय म्हणतो की अजून दुसरं काय? तर लगेच रमा म्हणजे माही म्हणते अजून येतो ना मला राग. आणि लगेच आता रमा म्हणते की सगळे पुरुष जर बायकांपेक्षा कधीच सुंदर नसतात. आणि ते ऐकून आता अक्षय पटकन मोबाईल घेऊन त्याच्या चेहऱ्याकडे बघू लागतो. आणि तरीसुद्धा सुंदर बायका सुंदर पुरुषावरती प्रेम करतात, कारण त्यांना माहीत असतं प्रेम काय असतं ते. अक्षय आता माहीचे ते बोलणे ऐकत असतो. त्यानंतर आता माही म्हणते की पुरुषांना ना पण त्यांच्यावरती जिचं प्रेम आहे ते कळतच नसतं, त्यांना सगळ्यांचं थोडं थोडं प्रेम हवं असतं. त्यानंतर आता माही म्हणते की त्यांना असं वाटतं की मुलगी सुंदर असायला हवी पण जास्त सुंदर असायला नको आणि फक्त मीच तिच्याकडे बघायचं, दुसऱ्यांनी बघायला नको, हे असं कसं चालेल असे माही आता अक्षयला समजावत असते.
आणि आता माही ही सगळ्या मुलांचे कॉमन गुण सांगत असते. माही म्हणते की त्या मुलांना काय वाटतं, मुलगी ही सुंदर असायला हवी पण माझ्या एवढी हुशार नको. मुलगी ही शिकणारी पाहिजे पण माझ्यापेक्षा जास्त शिकणारी नको. आणि त्यानंतर आता माई म्हणते की हेच मला त्यांच्यातलं आवडत नाही. आणि ते ऐकून आता अक्षय प्रेमाने माहीचा हात पुन्हा आपल्या हातात घेतो आणि म्हणतो, किती सुंदर विचार आहेत तुझे. तेव्हा आता माही म्हणते खरंच. तर अक्षय आता प्रेमाने माहीचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो, मला तुझ्यातलं हेच आवडतंय. आणि त्यानंतर आता अक्षयने हात धरताच आता माही म्हणते की आता खूप उशीर झालाय, झोपा तुम्ही. आणि आता माही तिचा हात पाठीमागे घेते. इकडे आता रमा ती साडी आपल्या हातात घेते आणि खाली बसतच म्हणते की मला तुम्ही खोटं सांगितलं आणि हे असं का केलं? तर सायदा म्हणतो, मॅडम मी तुम्हाला त्या दिवशीच खरं सांगणार होतो पण माईने मला शपथ घातली होती. आणि त्यानंतर आता रमा विचार करत म्हणते की मी तुम्हाला एकटीच सापडले म्हणजे नक्कीच माझे आईबाबा असणार आणि माझे घरचे कुणीतरी असणार जे मला शोधत असणार, बरोबर ना? आणि त्यानंतर आता रमा म्हणते की म्हणजे तिकडे अजूनही माझी कुणी वाट बघत असेल, बरोबर ना? तर त्याच वेळेस आता सायदा म्हणतो की मॅडम, जेव्हा तुम्ही हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा तुम्हाला तिथे शोधायला कोणीच आलं नव्हतं किंवा ना तुम्हाला कोणाचा कॉल आला होता. ते ऐकून आता रमा म्हणते की तुम्ही खोटं बोलताय मला माहिती. आणि तेवढ्यात आता रमा म्हणते की तुम्ही अजून देखील मला फसवता, असं होऊच शकत नाही. माझे घरचे जर असतील तर ते मला विसरून कसे जाऊ शकतील आणि ते मला शोधत असणार, नक्कीच माझं कुणीतरी असेल आणि तो माझी वाट बघत असेल असा विचार करताच आणि असे सांगताच आता रमाच्या डोळ्यात लगेचच अक्षयचे नाव येते. आणि त्यानंतर आता रमाला आठवून रमा विचार करते, माझं लग्न झालं असेल तर. आणि आता लगेच सायदा मान हलवत म्हणतो की ते काय मला माहिती नाही मॅडम. आणि आता सायदा म्हणतो की पण जेव्हा तुम्ही मला सापडला तेव्हा तुमच्या गळ्यात मंगळसूत्र नव्हतं. ते ऐकून आता रमा म्हणते की नसेल घातलं मी मंगळसूत्र, त्यावरून तुम्ही कशा ठरू शकतात या गोष्टी. आणि आता रमाचे ते बोलणे ऐकताच आता सायदा हा खाली मान घालतो. आणि तुम्हाला काहीही माहीत नसताना तुम्ही लग्न ठरू राहिलेत माझे. तर तेवढ्यात आता सायदाच्या आईला राग येऊन सायदाची आई आता रमाला म्हणते की कसली नाटकं लावली आणि काय चालवलं तू हे. सायदाची आई म्हणते की तू छान आहे, गोड आहे, म्हणूनच तुला आमची सून करून घ्यायचं आम्ही ठरवलं ना. आणि आता सायदाची आई म्हणते की तुला माहिती आहे का तो कोण आहे? जर तुला माहिती असेल तर जा आणि शोध तुझ्या माणसाला, तुला माहिती असेल ना तुझी माणसे मग. आणि आता सायदाची आई आता रमाला बोलू लागते. आणि आता सायदाची आई म्हणते की शेजारी पाजारी सगळे विचारू राहिले, ही बिगर लग्नाची पोट्टी तुम्ही घरात ठेवून राहिलात म्हणून. माझं पोट्ट तुझ्यासाठी एवढं काही करतंय आणि तुला त्याची काहीच पडलेली नाही. तेव्हा तू एक काम कर, उठ आणि जा शोध तुझ्या आईवडिलांना. सायदाची आई म्हणते की जा बाहेरच्या जुनीत आणि शोध तुझ्या घरच्यांना. उठून उभा राहत. आता रमा म्हणते की जाणार आणि शोधणारच आहे मी, कारण तुम्ही माझ्याशी खोटं बोललायत, खोटं. आणि त्यानंतर आता सायदाची आई म्हणते की एवढं सगळं बोलतेस, माझा पोट्ट तुझी इतक्या दिवस काळजी घेत राहिलं, तुला त्याने वाचवलं आणि हे तुला दिसत नाही का त्याने तुझ्यावरती प्रेम केलं? आणि म्हणते खोटं बोलत राहिलो आम्ही. आणि तेवढ्यात आता राग येऊन सायदाची आई म्हणते की माझ्या पोट्ट्याचं प्रेम तुला दिसत नाही का गं, असे म्हणत जोराने आता सायदाची आई ही रमाच्या कानाखाली मारू लागते. पण त्याच वेळेस आता सायदा त्याचे तोंडमध्ये घालतो आणि ती सायदाच्या आईचा हात आता सायदाच्या कानाला लागतो आणि लगेच आता ते बघून सायदाच्या आईला धक्का बसतो. आणि आता सायदाची आई म्हणते की ये मी काय केलं हे आणि मी माझ्या पोट्ट्यालाच मारलं, असे म्हणत आता सायदाची आई मोठमोठ्याने तोंड जोडू लागते आणि रडू लागते. तर सायदा आता त्याच्या आईला धरतो आणि म्हणतो की माय, काय करतेस तू असं, जाऊ दे ना. आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की माई, तू काहीच वाईट वाटून घेऊ नको, सगळं मला काहीच नाही झालं. आणि बघ बरं, त्या मॅडमला तू असं कानाखाली मारायला नको होतीस, त्यांना किती वाईट वाटलं असेल. आणि त्यानंतर आता सायदा हा रामाकडे येत म्हणतो, मॅडम तुम्ही जरा माझं ऐकून घेता का? रमा म्हणते की मला आता काहीच ऐकायची आता इच्छाच राहिलेली नाही आहे आणि मला हे लग्न देखील मान्य नाही आहे. हा जोडून आता सायदा म्हणतो की मॅडम मला माफ करा, माझ्याकडून मोठी चूक झाली, पण मला आता ती चूक सुधारण्याची एक तरी तुम्ही संधी देताल का? आणि त्यानंतर आता सायदा म्हणतो की मॅडम तुम्हाला वाटतंय ना तुमचा पुण्याशी संबंध आहे, तर आपण अख्खं पुणं धुंडाळून तुमच्या कोणी आठवणीत येतंय का, तुम्हाला कोणी आठवतंय का आणि तुम्हाला कोणी ओळखतंय का हे बघूया. तर आता रमा होकार देते आणि आता रमा म्हणते की ठीक आहे. आणि रमाला सुद्धा आता सायदाचे म्हणणे पटलेले असते. सगळं पुणं धुंडाळून आपल्या ओळखीचं कोणी काही भेटतं का, या हा विचार हा प्लान आता रमाला आवडलेला असतो. आणि त्यानंतर आता सायदाची आईसुद्धा रमाची माफी मागते. तर रमा आता सायदाच्या आईला प्रेमाने म्हणते की मी लग्नाला नकार दिला याचा तुम्हाला राग नाही आला का? तेव्हा आता सायदाची आई म्हणते की मला कशाला राग येईल. पण आता सायदाच्या आईने आता रमासाठी काढा बनवलेला असतो आणि त्या काढ्यामध्ये आता गुंगीच्या गोळ्यांची पावडर आता सायदाच्या आईने टाकलेली असते आणि पटकन आता सायदाची आई तो काढा आता रमाला प्यायला देते. असे आता करता क्षणी ती पावडर टाकताच आता सायदाची आई तो काढा रमाला देते आणि म्हणते पी बरं तू अगोदर काढा. आणि रमा आता तो काढा पिऊ लागते. आणि तेवढ्यात आता इकडे सायदाची आई म्हणते की तू हा काढा घेतल्यानंतर तुझं कधी माझ्यासोबत लग्न झालं हे तुला देखील कळणार नाही. आणि आता काढा पिता क्षणी आता रमाला चक्कर येत असते आणि रमाला आपण काय करतोय ते काही समजत नसतं. आणि त्यानंतर आता सायदाची आई रमाला नवी कोरी साडी नेसून आता हातात बांगड्या घालून गळ्यात दागिने घालून लग्नासाठी तयार करते. सायदासुद्धा आता तयार झालेला असतो.
आणि आता भटजीसुद्धा घरी आलेले असतात. सायदाच्या आईने सगळी व्यवस्था केलेली असते आणि तेवढ्यात आता गुरुजी म्हणतात की नवरी मुलगी तयार आहे ना? तर प्रेमाने सायदाची आई आता रमाला घेऊन आता गुरुजींसमोर येते. सायदासुद्धा आता रमाला बघतो आणि सायदासुद्धा आता खुश झालेला असतो. आणि आता सायदाच्या आईने सायदाला ती लग्नाला तयार असल्याचे सांगितलेले असते, त्यामुळे सायदा खुश झालेला असतो. आणि प्रेमाने आता सायदा हा रमासमोर येतो आणि म्हणतो की माझ्या मायने सांगितलं की तुम्ही लग्नाला तयार आहात, तुम्ही माझ्या बरोबर लग्नाला तयार आहात ना? तर आता रमा काहीच बोलत नसते. तर सायदाची आई म्हणते की बस कर ना आता आणि बस खाली. तर आता सायदा खाली बसू लागतो. आणि आता सायदा रमाला म्हणतो की मला आता एवढा आनंद झाला आहे, तुम्हाला काय सांगू. आणि सायदाची आई म्हणते की ये ग पोट्टे बस. आणि आता रमाला काही समजत नसतं. आणि आता सायदाची आई ही आता रमाचे लग्न सायदासोबत करू लागताच आता हे लग्न कोण थांबवणार आणि रमा अक्षयची आता कशी भेट होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.